17 पैकी एकही जागा विखेंना जिंकता आली नाही. विखे इतके बॅकफुटला कसे गेले? विठ्ठल पवार आणि विखे लागून राहिली, पण एकही जागा विखेंकडे नाही. तिकडे पाथर्डीत विषय जास्तच हार्ड झाला. सोशल मीडियावर अजूनही त्या दिवशी घडलेल्या प्रकाराचे व्हिडिओ व्हायरल होतात. निवडणुका तोंडावर, 2019ला पडलेले स्वतःच्या पक्षातील आमदार विरोधात विखेंना हा विषय जड जाईल. नेमकं घडलंय काय? राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या गटाला शिर्डी साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटीच्या निवडणुकीत मोठा झटका बसलाय. या निवडणुकीत विखे पाटील गटाचा अक्षरशः दारुण पराभव झालाय. कामगार नेते विठ्ठल पवार यांच्या परिवर्तन पॅनलचा या निवडणुकीत दणदणीत विजय झालाय. परिवर्तन पॅनलनं या निवडणुकीत 17 पैकी 17 जागांवरती विजय मिळवलाय. त्यामुळे साईबाबा संस्थानात परिवर्तन पॅनलचं निर्विवाद वर्चस्व बघायला मिळालंय. विशेष म्हणजे या संस्थेत 20 वर्षांपासून विखे पाटील यांच्या समर्थकांची सत्ता होती, पण यावेळी झालेल्या निवडणुकीत विखे पाटील गटाच्या हातातून ही सत्ता निसटलेली आहे. हाही विषय जो आहे तो जास्तच जड आहे, पण पुढे जाऊन मेन निवडणूक आहे, तिथे सुद्धा प्रतिष्ठा जी आहे ती विखेंची पणाला लागणार आहे. प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या शिर्डीतील साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटी निवडणुकीची मतदान प्रक्रिया पार पडली. त्यानंतर मतमोजणीमध्ये देखील जे समोर आले ते धक्कादायक होतं. साईबाबा कर्मचारी सोसायटीची वार्षिक उलाढाल ही 150 कोटींची आहे, त्यामुळे ही निवडणूक महत्त्वाची होती. त्याशिवाय गेल्या 20 वर्षांपासून ही संस्था विखे समर्थकांच्या ताब्यात होती, पण या निवडणुकीत विखे समर्थकांच्या पॅनलच्या हाती ठणठणीत गोपाळ लागलाय. विखेंच्या समर्थक पॅनलला एका जागेवर विजय मिळवता आलेला नाही, त्यामुळे विखे पाटील गटासाठी हा मोठा धक्का आहे. बरं, ही झाली एक बाजू. हा विषय समजा हलक्यात घेतला जाऊ शकतो, परंतु यापुढे लागणाऱ्या लोकसभा निवडणुका सुद्धा विखेंसाठी जड जातील असंच दिसून येत आहे. कारण Ram Shinde सुद्धा लोकसभा निवडणुका लढण्यासाठी इच्छुक आहेत. Ram Shinde हे भाजपामध्ये आहेत. Ram शिंदेच्या पराभवामागे सुद्धा कुठे ना कुठे विखेच होते अशीही त्यावेळी चर्चा होती. मागच्या 2019ला रोहित पवार विरुद्ध Ram Shinde अशी लढत लागलेली होती आणि त्यामध्ये Ram Shinde यांचा पराभव झाला. या व्यतिरिक्त सुद्धा आणखी 5 जण भाजपामधील आमदार आहेत, म्हणजे जे माजी आमदार राहिलेले आहेत, त्यांचा पराभव करण्यामागे सुद्धा विखेंचाच हात होता असंही बोललं जात आहे. त्यामुळे आता 2024च्या निवडणुकीमध्ये हे आमदार विखेंच्या विरोधात काम करतील अशीही एक चर्चा सुरू आहे. तिकडे निलेश लंके सुद्धा ऍक्टिव्ह झालेले आहेत. अशा सगळ्या घडामोडी बघता एकंदरीत सुजय विखे पाटील बॅकफुटला जातात. त्या दिवशी पाथर्डीमध्ये जो प्रकार घडला, 3 किलो साखर, 1 किलो डाळ आणि शेतकऱ्यांनी मांडलेला हिसाब, या सगळ्या घडामोडी बघितल्यानंतर सोशल मीडियावर अजूनही हा व्हिडिओ जो आहे तो ट्रेंड करतोय. बऱ्याचशा ठिकाणी सुजय विखे पाटलांना रोषाला सामोरं जावं लागतंय. सुजय विखे पाटलांचं अहमदनगर नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये काम चांगलं आहे, मोठ्या प्रमाणावरती कामं सुद्धा झालेली आहेत, पण सुजय विखे पाटलांना यावेळची निवडणूक, लोकसभाची जी निवडणूक आहे ती अंतर्गत विरोधामुळेच जड जाईल अशी सुद्धा एक चर्चा सुरू आहे. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. विखेंचं काम तुम्हाला आवडलेलं आहे का आणि नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा पुढचा खासदार तुम्हाला विखे चालणार आहेत का? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.